आपण स्त्रिया मुळातच हळव्या स्वभावाच्या. या हळव्या स्वभावातूनच आपण आपले नातेसंबंध जोपासत असतो. पण काही कारणाने ह्या नातेसंबंधांमध्ये बिघाड होतो. कधी आपलं चुकतं, कधी समोरच्याचं चुकतं. कोण बरोबर कोण चुकीचा हे कोडं मात्र कधीच उलगडत नाही. पण आपण मनामध्ये अधिकच कुढत राहतो, अधिक अधिक हळव्या होत राहतो. यासोबत असतो तो म्हणजे आपली मुलं आपल्यापासून दूर राहायला गेलेली असतात, शिक्षणाच्या निमित्ताने, कामाधंद्याच्या निमित्ताने. कधी आपल्या मुलांची लग्न होऊन ते आपल्या संसारात रममाण झालेली असतात. या सर्वांमुळेच आपल्या मनाला एक एकाकीपण आलेलं असतं. त्यामुळे आपलं हे हळवेपण, एकाकीपण अधिकच वाढत जातं. या आपल्या समस्त स्त्री जातीच्या प्रश्नावर मला संजीवनीताईंची कविता अतिशय बोलकी वाटली. ती मधुराणीने आधीही प्रस्तुत केली होती, पण मी पुन्हा एकदा तिच्या प्रेमापोटी तुमच्यापुढे ती सादर करते. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. हास जेव्हा ओठ हसतील, हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील. हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. काटे कधी बोटी रुततील, फुफाट्यात पावले जळतील. काटे कधी बोटी रुततील, फुफाट्यात पावले जळतील. तुला आवडलेलीच फक्त फुले वेचीत राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझू पाहतील. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझू पाहतील. विझणाऱ्या ठिणगीवर हळूच फुंकर घालीत राहा. कोणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा.